तर या ऑगरच्या मदतीनं अजून काय काय करू शकतो तुम्हाला, म्हणजे आता ह्याच्या आधी काय करत होता आणि किती वेळ लागत होता?
हे हा आम्हाला जास्त म्हणजे माणसाने म्हणालं तर एक खड्डे निघत नव्हते जास्त, तर आता या मशीनद्वारे आम्हाला जास्त प्रमाणात निघतील जा खड्डे ऑगरच्या मशीने.
बरोबर बरोबर आहे. ऑगर पहिला वेळ जायचा खूप.
हो हो, वेळ जायचा खूप.
बरोबर. किती माणसं लागायची पहिली?
माणसं दोन लागायचे, दोन तीन माणसं लागायचे ते हे काढायला.
दोन तीन माणसं लागायची.
हो, आता ते दोन मशीनद्वारे होऊन जाईल लवकर.
काम आता मशीन तुमचा वेळ वाचेल, पैसा वाचेल.
हो.
तर ॲग्रीनरचा जो earth auger आहे त्यासोबत तो चार इंचापासून ते बारा इंचापर्यंत सर्व प्रकारचे आपल्याकडे बीट अवेलेबल आहेत. कोणतंही बीट पाहिजे असेल. नमस्कार मित्रांनो, मी शुभम जाधव, ॲग्रीनरमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपले शेतकरी बांधव पळशीहून आलेले आहेत, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. यामध्ये त्यांचं असं काम आहे की आपण ॲग्रीनरचा earth auger आहे ते घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं जे वॉलचं कंपाऊंड आहे, शेततळ्याचं कंपाऊंड आहे, त्यांना त्यांना खड्डे खांदायचे होते. यूट्यूबला त्यांनी व्हिडिओ बघितला आणि आज ते आपल्याकडं खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी लाईव्ह डेमो सुद्धा घेतलेला आहे. त्यांना मशीन कसं वाटलं ते एकदा जाणून घेऊया. मला तुमचं नाव सांगा आणि मशीनचा डेमो घेतला कसं वाटलं एकदा सांगा.
माझं नाव कल्पक रूपचंद भगत.
बरं,
मी पळशीवरून आलो आहे, तालुका तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
पळशीहून आलाय. हां, बरं
तर हा व्हिडिओ पाहिला होता मी, तर हे मशीन नेण्यासाठी आलो होतो.
बरं,
आता लाईव्ह डेमो बघितला, छान आहे. याच्या खड्डे वगैरे चांगलं काढते.
बरोबर आहे. आता त्या शेततळ्यासाठी कुठलं इंचाचं बीट तुम्हाला म्हणजे सफिशियंट आहे?
तसं आठ इंच आम्हाला सफिशियंट आहे. हो
आठ इंचाचं बीट आहे ते त्यांना सफिशियंट आहे. त्यामुळे त्यांचा माल पण बसेल आणि तो पोल पण रवल.
हो हो,
बरोबर आहे. त्यामुळे त्यांनी आठ इंच सुद्धा चालवलं. तुम्ही आता हे दहा इंचाचं, बारा दहा इंचाचं पण त्यांनी डेमो घेतलेला आहे.
दहा इंचाचं घेतलं आहे ते. हो,
तर त्यांना आठ इंचाचं सफिशियंट वाटलेलं आहे.
सफिशियंट आहे.
तर या ऑगरच्या मदतीनं अजून काय काय करू शकतो तुम्हाला, म्हणजे आता ह्याच्या आधी काय करत होता आणि किती वेळ लागत होता?
हे हा आम्हाला जास्त म्हणजे माणसाने म्हणालं तर एक खड्डे निघत नव्हते जास्त, तर आता या मशीनद्वारे आम्हाला जास्त प्रमाणात निघतील जा खड्डे ऑगरच्या मशीने.
बरोबर बरोबर आहे. ऑगर पहिला वेळ जायचा खूप.
हो हो, वेळ जायचा खूप.
बरोबर. किती माणसं लागायची पहिली?
माणसं दोन लागायचे, दोन तीन माणसं लागायचे ते हे काढायला.
दोन तीन माणसं लागायची.
हो, आता ते दोन मशीनद्वारे होऊन जाईल लवकर.
काम आता मशीन तुमचा वेळ वाचेल, पैसा वाचेल.
हो.
तर मार्केटमध्ये बऱ्याच साऱ्या मशीन आहेत, तर आपल्या ॲग्रीनरच्या मशीनची काय खासियत आहे, तुम्हाला काय वेगळं वाटलं ते आपल्या एकदा शेतकरी बांधवांना सांगा.
पहिली म्हणजे हे ऑन ऑफचं बटन आहे. तर हे जर आपल्या आरोग्याचे म्हणजे इनबॅलेन्सिंग झालं तर ते इमर्जन्सी स्टॉप आहे.
ऑन ऑफ बटन. बरोबर आहे. हां हां,
परत आपल्या हे एक्सलेटर आहे, तो आपल्या स्पीडप्रमाणे आपल्या म्हणजे ॲडजस्ट करू शकतो.
बरोबर, जस बरोबर.
ते हे दोन आहेत.
ते दोन त्यांना फायद्याचे वाटले आणि बघू शकता कोणत्याही प्रकारचं रिस्क नाही.
हो हो.
चांगल्या प्रकारे आपण हे मशीन मॉडिफाय केलेलं आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा ते आवडलेलं आहे. ॲग्रीनरच्या प्रत्येक मशीनला आपण सेफ्टी देतोय. यामध्ये बघू शकता हाच तो लिव्हर आहे आणि हाच ते बटन आहे, ज्यामध्ये आपल्याला वाटतं की आपल्या कॅपॅसिटीच्या बाहेर हे गेलेलं आहे, त्यावेळी आपण डायरेक्ट हे मशीन बंद करू शकतो. किंवा आपल्या हातामध्ये ॲक्सिलेटर आहे, बघू शकता हा ॲक्सिलेटर सोडला की मशीन जागेवर थांबते, तेव्हा कोणत्याही इजा होणार नाही आणि चालवायला सोपं आहे आणि आपली प्रॉडक्टिव्हिटी कशी वाढेल या सेफ्टीच्या मदतीनं आपण कशा प्रकारे काम करू शकतो आणि आपल्या जीवाला काही धोका नाही आणि आपलं कामसुद्धा लवकर होऊ शकतं. हा संपूर्ण विचार करून हे मशीन आपण मॉडिफाय केलेलं आहे. तर ॲग्रीनरचा जो earth auger आहे त्यासोबत तो चार इंचापासून ते बारा इंचापर्यंत सर्व प्रकारचे आपल्याकडे बीट अवेलेबल आहेत. कोणतंही बीट पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. मशीन पाहिजे असेल तर इंजिन पाहिजे असेल ते सुद्धा आपण तुम्हाला प्रोव्हाइड करू. त्या ॲग्रीनरचा earth auger कसा वाटला शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकलं, हा earth auger नक्की खरेदी करा आणि आपल्या ॲग्रीनर कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.